नमस्कार, मी रश्मी, Swad Sukhachaमध्ये आपलं स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत dal wada. नाश्त्यासाठी असणारा पदार्थ आज आपण बघणार आहोत. छान असा खुसखुशीत आणि कुरकुरीत वरून क्रंची असा हा dal wada आपण कसा करायचा यासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी चण्याची डाळ घेतलेली आहे. एक मोठी वाटी मी चण्याची डाळ भिजत ठेवली होती. साधारण आपण 3 ते 4 तास चणा डाळ आपण भिजवून घेणार आहोत, जेणेकरून ती व्यवस्थित भिजली जाईल. नंतर आपण त्यामध्ये कोथिंबीर घालणार आहोत, मिरची, लसूण आणि आलं. 5-6 लसूण पाकळ्या, एक मी 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. तसेच यामध्ये लागणारा कांदा जो आहे तो सुद्धा मी बारीक चिरून घेतलेला आहे. साधारण 1 वाटीभर कांदा घेतलेला आहे. जिरं घेतलेलं आहे मी 1 चमचा, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद घेतलेला आहे, स्वादानुसार मीठ आणि तळण्यासाठी तेल. आपण डाळ व्यवस्थित भिजवत घातल्या कारणाने आता आपण हे मिक्सरमधून वाटून घेऊया. आपण बघायला आपली डाळ व्यवस्थित भिजली गेलेली आहे. ते तरी आपण दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला जर दालवडे करायचे असतील तर तुम्ही आदल्या दिवशी रात्री जर भिजत घातलात तरीही चालेल, पण साधारण 4 तास ती भिजली ना तर व्यवस्थित ती फुगते आणि त्याचे दालवडेसुद्धा खूप छान लागतात. मिक्सरमधून आपण डाळ एकदम अशी जाडसर वाटून घेणार, एकदम त्याची पावडर आपण करून घेणार. बघायला आपण इथे थोडी सरसरीत अशी आपण डाळ वाटून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपण सगळी आपली डाळ वाटून झाली. नंतर याच्यामध्ये आपण थोडासा मी कढीपत्ता पण घातलेला आहे चवीसाठी, तुम्ही तो स्किप केला तरीही चालेल. 4-5 कढीपत्त्याची पानं, 4 हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरं, 4 ते 5 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, हे सगळं मिश्रण आपण मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण पाण्याचा वापर न करता ते सुद्धा जाडसरच आपण मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. नंतर आपण हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण बारीक चिरली कोथिंबीर, हळद, मिरची पावडर, तसेच आपलं मीठ, कांदा हे सगळं मिश्रण आपण एकत्र घालणार आणि नंतर आपण ते मिक्स करून घ्यायचं. अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला हे मी दालवडे दाखवत आहे. कोथिंबीर मी घेतलेली आहे बारीक चिरून, ती सुद्धा घालून घेणार आहे याच्यामध्ये. तुम्ही ज्यावेळेस मला दालवडे करायचे असतील ना त्याच वेळेस सगळं मिश्रण करून घ्या, कारण कांदा आपण मिक्स केला ना की त्यामध्ये पाणी सुटतं आणि ते पीठ आपलं जे मिश्रण आहे ते थोडं सैल व्हायला लागतं, म्हणजेच पातळ व्हायला लागतं. म्हणून आपण करण्याच्या वेळेसच आपण त्यामध्ये कांदा वगैरे मिक्स करायचा. इथे मी मीठसुद्धा आता घालून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित ते आपण मिक्स करून घेणार आहोत.
आपण पाहाल ते चमच्याचा मी वापर न करता हाताच्या साहाय्यानेच करणार आहे, जेणेकरून सगळीकडे सर्व मिश्रण व्यवस्थित लागेल. शक्यतो तुम्ही तेल म्हणजे आपलं कढई आहे ते आपण अगोदरच गरम करत ठेवायची. जसं आपण dal wada करतो तसा ताबडतोब तो तेलात सोडायचा, म्हणजे तो पातळ होत नाही. पण तुम्हाला मी दाखवण्यासाठी तुम्हाला मी इथे दाखवते की मी कशा प्रकारे दालवडे करून घेणार आहे. आपण बघा गोल केल्यानंतर थोडासा हाताच्या साहाय्याने मी दोन तळव्याच्या साहाय्याने थोडा तो प्रेस करत आहे, जेणेकरून थोडा चपटा होईल. आणखीन मी थोडे 4 ते 5 दालवडे आपल्याला करून दाखवते. एकीकडे मी तेल मात्र गरम करत ठेवलेलं आहे. पूर्णपणे पेस्ट न करता आपण ती डाळ थोडी जाडसर वाटल्या कारणाने मध्ये मध्ये ते दिसतेही आणि चवीलाही छान लागते. आपलं तेलसुद्धा आता गरम झालेलं आपण बघितले चेक करून. तेल मात्र व्यवस्थित गरम झाल्यानंतरच आपण त्यामध्ये dal wada घालणार आहोत. मस्त आपलं तेलसुद्धा कडलेलं आहे. मीडियम फ्लेमवरती आपण दालवडे फ्राय करून घेणार आहोत. गॅस मात्र फ्लेम जास्त फास्ट ठेवायची नाही आहे, जेणेकरून ते करपतील आणि आतला जो dal wada आहे तो कच्चा राहील, म्हणून आपण मीडियम फ्लेमवरती dal wada फ्राय करून घेणार आहोत. आपण बघाल दालवड्यांचा आपला रंगसुद्धा बदलायला लागलेला आहे. ते आपण उलटे करून घेऊया. एक साधारण 3 ते 4 मिनिटात ते एका बाजूने व्यवस्थित शिजतात, नंतर आपण ते उलटे करणार आहोत. आपण बघाल दालवड्यांचा सोनेरी असा छान रंग आलेला आहे, ते आपण काढून घेणार आहोत. मित्रमैत्रिणींनो, नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. हिरव्या चटणीसोबत मस्त असे आपण दालवडे टेस्ट करणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सुद्धा टिक करा, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद.